दहा दिवसापूर्वी गेवराई तालुक्यातील पांगरी येथील सव्वीस वर्षीय तरुणाने बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं म्हणून स्वतः आत्महत्या केलेली आहे आणि आज दहावा होता. आणि यानिमित्त बंजारा समाजाचे नेते प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी आज त्यांच्या कुटुंबाची या ठिकाणी सांत्वन भेट घेतलेली आहे. सर, राज्यामध्ये सहावा बळी गेला आहे, बंजारा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून काय मागणी कराल सरकारकडे?
निश्चितच बंजारा समाजामध्ये एस टी आरक्षण मिळावं म्हणून आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी आपला स्वतःचं आत्मबलिदान केलं, हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे, अत्यंत मनाला क्लेशदायक अशी घटना आहे. आणि मी प्रत्येक वेळेला माझ्या भाषणामधून प्रत्येक ठिकाणी समाजाला मी आव्हान केलं आहे की आरक्षणासाठी आपली कुर्बानी आपण अशी स्वतःला संपवून द्यायची नाही आहे. हा समाज लढणारा समाज आहे, हा समाज शूरवीर पराक्रमी समाज आहे, म्हणून आपण लढून प्रत्येक गोष्टीचा सामना केला पाहिजे, आपल्या मागण्या आपण मागितल्या पाहिजे. असं स्वतःला संपवून भावनिक होणं निर्णय घेऊ नये, कारण याच्यामुळे आपल्या आपण गेल्यानंतर आपल्या परिवारावर फार मोठं दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी पडतं. मुलाबाळांच्या हालअपेष्टा होतात, स्वतःच्या पत्नीच्या आईवडिलांच्या अत्यंत हालअपेष्टा होतात. आणि याच्यासाठी म्हणून मी सरकारला मागणी मागितलेली आहे. आणि काल चार तारखेला जे मुंबईला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत समाजाच्या वतीने एक मीटिंग त्या ठिकाणी आरक्षणाच्या विषयावरच तिथे आयोजित केली होती. आरक्षणाचा विषय तर आम्ही तिथे घेतलाच, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या प्रसंगाशी अनुरूप म्हणून समाजामध्ये आत्तापर्यंत जे जे तरुण नवयुवक त्या ठिकाणी शहीद झालेत, तर त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख रुपये आणि घरातील एक व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये घ्यावा अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही आवर्जून केलेली आहे. आणि त्यावर मुख्यमंत्री साहेबांनी सकारात्मक त्या ठिकाणी प्रतिसाद दिला आहे. अहवाल बोलून लगेच त्याच्यावर निर्णय घेऊ असे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ही गोष्ट देखील ठीक आहे, म्हणजे एक समाजाला दिलासा देणारी आहे. आणि दुसरं म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी एवढं निश्चित सांगू शकेन की कुठेतरी सुरुवात झाली असं समाज बांधवाने समजायला हरकत नाही आहे. अनेक आता समाजामध्ये उलटसुलट प्रतिक्रिया आहेत, समिती कशाला हवी, समिती नको आहे, पण समाजाला हे माहीत नाही आहे की आतापर्यंत जेवढे आयोगाची निर्मिती झाले, जेवढ्या समित्या झाल्यात, दहा वर्षानंतर ते रद्दबादल होतात. दहा वर्षानंतर ती समिती किंवा तो आयोग तो व्हॅलिड नसतो, तो चालत नाही, त्याच्या मागण्या चालत नाहीत. आणि आरक्षणासारखा मुद्दा जर आपल्याला हाताळायचा असेल तर त्यासाठी एखादा आयोग किंवा एखादी समिती त्या ठिकाणी निर्माण करावीच लागते. आणि पहिल्याच मीटिंगमध्ये मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि सोबतच बंजारा समाजाचे मंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड, माननीय नामदार इंद्रनील भाऊ नाईक आणि पोरियागडचे आमचे महंत बाबूसिंगजी महाराज आणि राजेशजी राठोड हे सगळे मान्यवर, हरिभाऊ राठोड हे सगळे राजकीय आमचे जे काही वरिष्ठ मंडळी आहेत हे सगळे उपस्थित होते. आणि सगळ्यांच्या आणि समाज बांधव देखील जवळपास नाही म्हटलं तरी दीडशे दोनशे लोक तिथे उपस्थित होते. आरक्षण कृती समितीचे मेंबर होते, काही अभ्यासक होते, संघटनेचे प्रमुख होते आणि महंत संत सगळेच तिथे लोक होती. आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जे निर्णय घेतलेले आहेत, जो प्रतिसाद दिला आहे तो अत्यंत सकारात्मक आहे. आणि त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली की आरक्षणाच्या मुद्द्याला आपण कुठेतरी न्याय देण्यासाठी त्यांनी एक समिती निर्माण करण्यासाठी तिथे घोषणा केली आणि निश्चितच समाजासाठी फार दिलासादायक गोष्ट आहे. आणि समिती नेमूनच या गोष्टीकडे आपण बघू शकतो किंवा याच्यावर मार्ग काढू शकतो, हे देखील समाज बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे. तुर्तास आपण तीन महिन्यामध्ये या समिती निर्माण करून त्याचा त्याचं जे काही रिझल्ट आहे तो द्यावा अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु थोडासा वेळ लागू शकतो, हे मुख्यमंत्री त्या ठिकाणी ते बोलले आहेत. तुर्तास मी एवढं सांगू शकतो की जोपर्यंत आपल्याला या समितीचा अहवाल येणार नाही तोपर्यंत का होईना या सरकारवर आपल्याला भरोसा ठेवावा लागेल. मी असं म्हणत नाही की आपण जे काय आंदोलनं करतोय, मोर्चे करतोय, उपोषणं करतोय लगेच थांबून द्यायचं नेहमीसाठी, असं मी म्हणत नाही आहे. पण किमान जोपर्यंत समितीचा अहवाल येणार नाही तोपर्यंत तरी आपल्याला भरोसा ठेवावा लागेल, तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. जर त्या समितीचा अहवाल समाधानकारक नसेल किंवा सकारात्मक जर नसेल तर निश्चितच मी शब्द देतो समाजाच्या वतीने आणि माझ्या संघटनेच्या वतीने, गोरसेनेच्या वतीने की आंदोलन आपण बंद करणार नाही, यापेक्षाही अधिक तीव्रतेने आंदोलन आपण छेडू आणि सरकारला मजबूर करू की लवकरात लवकर आपल्या समाजाला एस टी आरक्षण त्या ठिकाणी मिळावं. अशा प्रकारचं एक तिथे सगळी वाटचाल झाली आणि पुढची आपली वाटचाल राहील. तुर्तास पाच सहा महिने आपण वाट बघूया एवढंच मी समाजाला सांगू इच्छितो. आणि एक पुढे आपण निश्चितच येणाऱ्या पाच सहा महिन्यानंतर आपण निश्चितच पुढची वाटचाल ठरवूया एवढं एक निवेदन आपल्या माध्यमातून करतो, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, समाजातली तरुण मुलं भयान टोकाचा असा निर्णय घेतात, काय आवाहन करतात समाजाला?
जी जी मुलं आत्तापर्यंत शहीद झाली आहेत, मी सुरुवातीला बोलून आता बोलतो की अत्यंत दुर्दैवी आणि मनाला चटका लावून देणारी घटना आहे. मी अशा सगळ्या नवयुवक तरुणांना मी हे सांगू इच्छितो की कृपा करून असा टोकाचा निर्णय आपण घ्यायचा नाही आहे, भावनिक बनायचं नाही आहे. आपण लढणारे लोक आहोत, आपण असं आपलं आत्मबलिदान आपल्याला करून लगेच स्वतःला संपवायचं नाही. असल्या तरुणांची आपल्याला गरज आहे, समाजाला गरज आहे, त्याच्या कुटुंबाला गरज आहे. म्हणून तरुण नवयुवकांना मी हेच सांगेल की भावनिक बनून स्वतःचं त्या ठिकाणी आत्मबलिदान करू नये. स्वतः आपल्याला लढायचं आहे, असल्या तरुणांची गरज आहे, भावनिक व्हायचं नाही आहे. आणि असं केल्यामुळे घरच्यावर जो काही प्रसंग ओढवतो ते ओढवू नये. आपल्या घरच्याची काळजी आपण केली पाहिजे, आपल्या कुटुंबियांची काळजी केली पाहिजे, आईवडिलांची काळजी केली पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे. आपण स्वतःला संपवून आरक्षण मिळेलच आणि संप नाही संपवलं तर आरक्षण मिळणार नाही असं मुळीच नाही आहे. आपल्याला लढावं लागेल, आपल्याला वाक थोडा वेळ वाट बघावी लागेल. म्हणून सगळ्यांनी संयम राखावं आणि अशी स्वतःची कुर्बानी देऊ नये, एवढंच आव्हान मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय.
सर, शेवटचा प्रश्न आहे. प्रवीणला आता दोन मुलं आहेत, घरातला करता आहे, आता घरामध्ये म्हणजे आर्थिक संकट ओढलेलं आहे, त्यांच्यासाठी मदत कशी आपण मिळवून देणार आहे?
सर्वप्रथम तर सरकारकडून जी मदत त्यांना मिळायला पाहिजे ती मागणी तर आपण केलेलीच आहे आणि ती मागणी लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी पाठलाग आपण करू, ती त्यांना सपोर्ट करू की जेणेकरून त्यांच्या घरातील एक व्यक्ती सरकारी नोकरीत घ्यावा आणि मुख्यमंत्री सहायता निधीमधून प्रत्येकी अशा कुटुंबियांना दहा लाख रुपये मिळावे अशा प्रकारची मदत त्यांना करू. बाकी मुलांचं जे काही शिक्षण वगैरे त्या शिक्षणासाठी आम्हाला जे जे काही करणं शक्य आहे ते निश्चितच आम्ही करू आणि जेणेकरून त्या मुलांचं भविष्य अंधारात जाऊ नये, त्यांना त्यांचं शिक्षण घेता यावं, त्यांचं भविष्य उज्ज्वल करता यावं, यासाठी आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही निश्चितच करू. ते मी आधीही सांगितलं आणि आताही सांगतोय.
धन्यवाद सर.